नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकी लागलेल्या आहेत. आता प्रचाराला सुरुवात होणार आहे. नामांकन अर्ज कालच दाखल झाले. प्रभाग तीस मधून जर बघितलं तर अ, पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाने अ, संजय महाकाळकर यांना पुन्हा अ, उमेदवारी दिली. संजय भाऊ, कसं बघताय या उमेदवारीला जे अ, काँग्रेसने दिलेली आहे आणि कोणत्या विकास कामाला तुम्ही समोर जाणार आहात?
नाही, सर्वप्रथम तर या शहराचे सन्मान्य अध्यक्ष विकासभाऊ ठाकरे यांचे आभारच मानेल, कारण की त्यांनी विश्वास ठेवून ही उमेदवारी दिली. आणि येणारी ही जी निवडणूक आहे, काँग्रेस पक्षाने अत्यंत काळजीपूर्वक आणि सर्व बाबींचा विचार करून प्रत्येक ठिकाणी उमेदवारी गे दिलेली आहे, जेणेकरून ह्यावेळी ह्या शहरामध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता स्थापन होईल.
अ, कशा पद्धतीने प्रचाराला समोर जाणार आहे? कारण की मागच्या काळातही तुम्ही इथले नगरसेवक राहिलेले आहात आणि तुम्हाला संधी दिली होती आणि यंदा पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. कोणते असे विकास कामं आहे त्यांना घेऊन तुम- तुम्ही समोर जाणार?
नाही, मागच्या वेळी मी नगरसेवक राहिलेलो आहे, परंतु दोन हजार सतरा ते बावीस नंतर चार वर्ष होऊन हा कालावधी लोटलेला आहे. परंतु ह्या वेळी निवडणुका चार वर्षानंतर होत आहे. परंतु या चार वर्षामध्ये मी सातत्याने या प्रभागामध्ये ह्या प्रभागातील सर्व नागरिकांच्या संपर्कात राहिलो आणि जी काही नगरसेवकांनी करावयाची कामं राहतात तर लोकांनीसुद्धा मला ती सर्व कामे सांगितली आणि प्रशासनाच्या माध्यमातून आपण ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. तरीसुद्धा प्रशासनाचं नियोजन बरोबर नसल्यामुळे बरीचशी कामं होऊ शकलेली नाही. नागरिकांच्या बऱ्याचशा तक्रारी आहे, कारण की आजसुद्धा आमच्या ह्या प्रभागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणीपुरवठा हा नियमित होत नाही. कचरा गाड्यांचं नियोजन प्रॉपर नसल्यामुळे दोन दोन तीन तीन दिवसाआड कचरा गाड्या बऱ्याच ठिकाणी जातात. त्याच्यामुळे नागरिकांच्याकडे दोन दोन तीन तीन दिवसाचा कचरा साचून राहतो. बरीचशी रोड्स अशा आमच्या ह्या प्रभागामध्ये, कारण की इथे बऱ्याच ठिकाणी स्लम आहे, सिव्हिल एरिया आहे, तर बऱ्याच ठिकाणी गाड्यासुद्धा जात नाही, रोड खराब झालेला आहे, शिवर लाईन ह्या फार जुन्या झालेल्या आहे. ह्या सर्व नागरिकांना ज्या सर्व कामांचा रोज काम पडते या सर्व कामांना प्रायोरिटी देऊन आणि ती सर्व पूर्ण करून देण्याच्या हमी देऊन आम्ही ह्या निवडणुकीला आम्ही समोर जातो.
प्रभाग तीस मधून कशा पद्धतीचा पॅनल देण्यात आलेला आहे आणि कसे उमेदवार आहेत, अ, नेमकं काय त्यांच्याबद्दल अनालिसिस कराल तुम्ही?
नाही, प्रभाग तीसमध्ये काँग्रेस पक्षाने सर्व बाबींचा विचार करून इथे एकदम असं स्ट्रॉंग पॅनल काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. कारण की ह्या पॅनलमध्ये आम्ही पूर्व नगरसेवक राहिलेले आम्ही तीन उमेदवार आहे आणि एक हे नवीन युवा जो आमचा या प्रभागामध्ये सातत्यानं काँग्रेस पक्षाला इथे जो नियमित काँग्रेस पक्षाचे कार्यक्रम घेत राहतो, सहा चंद्रिका पुरे त्यांनासुद्धा इथे तिकीट मिळाले आहे महिलामधनं. माजी नगरसेवक सीमा राऊत यांनासुद्धा तिकीट मिळालेले आहे. ह्या प्रभागामध्ये ताजबागचा फार मोठा परिसर येतो आणि तिथे माजी नगरसेवक अमान खान आहे यांनासुद्धा आमच्या ह्या पॅनलमध्ये घेतलेलं आहे. आणि इकडल्या या परिसरामध्ये मी संजय महाकाळकर मी सुद्धा या असे हे चार उमेदवारांचं चारही बाजूनी चार कोपऱ्यावरनं चार उमेदवार काँग्रेस पक्षाने इथे ठरवून ह्या प्रभागामध्ये पक्षाचा समतोल असं राखण केलं.
भाजपमध्ये प्रचंड बंडखोरी झालेली आहे, तशात अस्वस्थता आहे. कित-, कित्येक लोकांनी काही अपक्ष फॉर्म भरलेले आहेत, काही दुसऱ्या पक्षामध्ये गेले आहेत. याचा कुठे न कुठे लाभ काँग्रेसला मिळणार यावेळेस?
निश्चितपणाने लाभ मिळेल, कारण की मागच्या जवळपास एकोणीस म्हणजे पंधरा वर्ष सत्ताधारी या शहरामध्ये होते आणि मागच्या चार वर्षापासनं महानगरपालिकेमध्ये सत्ता होती नाही, पण आमदार आणि खासदार या शहरामध्ये प जे सत्तेचे बी जे पीचे असलं होते तरीसुद्धा पण ज्या प्रभागामध्ये किंवा नागरिकांच्या या छोटे छोटे कामं ही होऊ शकले नाही, ह्या सर्व गोष्टींची नाराजी आहे. ही सर्व जनता बी जे पीच्या ह्या परिसरामध्ये कार्यकर्तासुद्धा नाराज आहे आणि तिकिटांचं नियोजन बरोबर नसल्यामुळे त्यांचे जे काही कार्यकर्ते नाराज झालेले आहे. मला असं वाटतं की या सर्व बाबींचा या काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना निश्चितपणाने फायदा होईल.
शेवट, अ, प्रभाग तीसच्या जनतेपर्यंत आता तुम्ही जाणार आहात, काय आव्हान कराल त्यांना?
मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून या प्रभागातील जनतेला एकच आवाहन करेल की आपण ह्यावेळेला एक योग्य तो विचार करून ह्या काँग्रेस पक्षाच्या आपण चारही उमेदवाराला आपण निवडून द्यावं, एवढी मी आपल्या माध्यमातून या प्रभागातील सर्व जनतेला विनंती करतो.
अ, प्रभाग तीस मधून संजय महाकाळकर होते, जे काँग्रेसचे, अ, नेते आहेत आणि त्यांना पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. अ, जे वाचलेले जे काम आहे, जे उर्वरित जे काम आहे ते पूर्ण कर-, करूया आणि या प्रभागाचा विकास करूया, असाच त्यांनी दावा केलेला आहे. नागपूरहून मुकेश शेडो, V K B न्यूजसाठी.